एक Nashik ची आत्ता बातमी येते ती म्हणजे नाशिक जिल्हा बँकेचे अध्यक्ष नरेंद्र दराडे यांच्यासह दोन जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे. महेंद्र नरेंद्र दराडे यांच्यासह दोन जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. महावितरणचे ची फसवणूक केल्याप्रकरणी Nashik मधल्या मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये दराडेंविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, काय अधिक माहिती आहे, का हा गुन्हा दाखल झालेला आहे?
मयुरेश, खरं तर नाशिक जिल्हा बँकेच्या अडचणींमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसून येते आणि दोन दिवसापूर्वीच महावितरणने Nashik आणि मालेगावमध्ये जी आहे ती बँकेने फसवणूक केल्याप्रकरणी तक्रार ही दाखल केली होती. त्याबाबत आज गुन्हा दाखल झालेला आहे. बँकेचे अध्यक्ष नरेंद्र दराडे, बँकेचे सीईओ क्षीरसागर आणि बँकेचे व्यवस्थापक कांकरिया यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बँक आणि महावितरण यांच्यामध्ये दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणावीस पर्यंत एक करार हा मंजूर करण्यात आलेला होता. करार हा पास झालेला होता, ज्यामध्ये ग्राहकांनी बँकेमध्ये पैसे भरल्यानंतर ते रोजच्या रोज जे आहेत ते महावितरणच्या मुख्य शाखेच्या अकाउंटवर पैसे जमा करणे हे आवश्यक होते. मात्र बँकेने मार्च महिन्यापासून तर चोवीस एप्रिल पर्यंत तब्बल एकही रुपया यातील भरलेला नाही. असे एकूण मालेगाव आणि Nashik मधून तेहतीस कोटी बावीस लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालेला आहे. एकूणच आता पुढे पोलीस याचा तपास कसा करणार आहेत आणि पैसे जे आहेत ग्राहकांनी भरले पैसे महावितरणचं नुकसान हे बँक भरून देणार का हे बघणं आता महत्वाचं ठरणार आहे. मयुरेश.
बरोबर, धन्यवाद प्रांजल, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. या घडामोडीवर तुम्ही नजर ठेवून असाच. जवळपास तेहतीस कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा हा आरोप आहे. दराडेंवर गुन्हा दाखल झालेला आहे.